नवरीला स्टेजवर डान्स करताना पाहून नवरदेव भडकला. पुढे नेमकं काय घडलं आणि नवरदेवानं का केलं असं आणि का नवरदेव भडकला? तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांच्या तो लक्षात राहावा यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम आयोजित केले जातात. तर कधीकधी नवरा नवरी असं काही कृत्य करतात जेणेकरून ते सर्वांच्या आयुष्यात लक्षात राहावं. तर असंच काही या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं एक नवरी असते आणि नवरदेव असतो, हे दोघंही लग्न मंडपात उभे असतात आणि जेव्हा लग्न लागतं तेव्हाच ही नवरी डान्स करायला सुरुवात करते. आजूबाजूला असलेले लोकसुद्धा डान्स करत असतात, परंतु अशातच ही नवरी डान्स करतानाच अचानकपणे ही नवरी डान्स करायला लागते आणि नवऱ्याचा लक्ष त्या नवरीकडे जातो, तिला डान्स करण्यापासून थांबवतो आणि एवढ्यातच हा व्हिडिओ संपतो. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, अनेक व्यक्ती आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये लग्नात लग्नाचा आनंद साजरा करताना किंवा लग्न समारंभ समारोप करताना अनेक जण आपल्या लक्षात राहावा कायमस्वरूपी हा वेळ यासाठी वेगवेगळे प्रयत्न करतात. परंतु या नवरदेवाला हे खटकलं, त्यामुळे या नवरीला त्यानं डान्स करण्यापासून थांबवलं. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. तर यावरती अनेक युजरनी अनेक प्रकारच्या कमेंट केल्यात. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.